नाना पटोले यांनी मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिलंय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना एक पत्र लिहिलंय. ईमेलद्वारे पत्र पाठवून पदमुक्त करण्याची विनंती नाना पटोले यांनी मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे केली आहे. विधानसभा निवडणुकीतील निकालानंतर नाना पटोले यांच्या नेतृत्वावर प्रश्न उपस्थित झाले होते. नवीन प्रदेशाध्यक्षपदासाठी विश्वजित कदम, सतेज पाटील, यशोमती ठाकूर यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे आणि त्यामुळे आता काँग्रेसचं दिल्लीतलं नेतृत्व, राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे काय निर्णय घेतात हे बघणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. नाना पटोले यांनी पदमुक्त करण्याची विनंती केलेली आहे. आता नाना पटोले यांच्या पत्रावर मल्लिकार्जुन खरगे काय निर्णय घेतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आणि त्यांना पदमुक्त केलं तर पुढचा प्रदेशाध्यक्ष कोण असणार याचीही चर्चा आहे. पुन्हा जाऊयात, आपल्या प्रतिनिधी मनश्री पाठक आपल्या सोबत आहेत. मनश्री,
maharashtra काँग्रेसमध्ये मोठ्या घडामोडी घडताना कदाचित नजीकच्या भविष्यकाळात आपल्याला बघायला मिळतील, कारण विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसची एकंदरीत झालेली पिछेहाट ती बघता प्रदेशाध्यक्ष पदाची निवड ही नव्याने करण्यात यावी असा एक सूर काँग्रेसमधून ऐकायला येत होता. भाई जगतापांनी तर उघड उघडपणे तशी मागणी देखील केलेली होती आणि त्यानुसारच आता एकंदरीतच maharashtra प्रदेश काँग्रेसमध्ये मोठे फेरबदल होण्याची शक्यता वर्तवली जात होती.
अगदी
त्याच पार्श्वभूमीवर आता नाना पटोलेंनी ईमेलद्वारे पत्र लिहून मल्लिकार्जुन खरगेंना आपल्याला पदमुक्त केलं जावं, आपल्याला प्रदेशाध्यक्षपदाच्या जबाबदारीतून मुक्त केलं जावं आणि वेगळी कुठली जबाबदारी दिली जावी अशा पद्धतीची विनंतीही केलेली आहे. त्यामुळे अर्थातच काँग्रेसमध्ये आता नवीन चेहरा कोण असणार प्रदेशाध्यक्ष पदाचा याची देखील चर्चा सुरू झालेली आहे. त्याच्यासाठी यशोमती ठाकूर असतील, सतेज पाटील असतील, विश्वजित कदम असतील अशी काही नावं देखील समोर येत आहेत. विशेषतः तरुण चेहरा, जास्तीत जास्त तरुण चेहरा हा दिला जावा अशा पद्धतीची देखील मागणी काँग्रेसमधून ऐकू येते. त्याच्यामुळे एकंदरीत काँग्रेसला जर maharashtra त नवी उभारी द्यायची असेल, लोकसभेत मिळालेलं यश आणि त्याच्यानंतर विधानसभेत झालेला पराभव याचं गणित नेमकं चुकलं कुठे हे याची जर चाचपणी करायची असेल तर काँग्रेसला एक नवीन तरुण उमदा चेहरा मिळणं अतिशय गरजेचं आहे असं देखील मत मानलं जात आहे. त्यामुळे लवकरात लवकर कदाचित mumbai काँग्रेस आणि maharashtra काँग्रेस या दोन्ही ठिकाणी आपल्याला काही मोठे फेरबदल बघायला मिळू शकतात.
अगदी मनश्री, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.